उपस्थित आपले सर्वांचे लाडके खासदार माननीय हेबंजी सौरा आमचे ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते काटोळे सर जिल्हा उपाध्यक्ष संदीपजी पवार आमदार माननीय मोरेसर माननीय हरिश्चंद्र गोडे सर आमचे जिल्हाध्यक्ष भरत पैकी सर्व सर्व नगरसेवक नगरसेविका सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी आणि वाडेश्वरील जनता आज नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला नावाप्रमाणेच पदाचा भार त्यातून येतो आणि हा भार कमी करण्यासाठी मला सर्व इथे ज्येष्ठ बंधू आज मला आशीर्वाद द्यायला उपस्थित आहेत त्यांचा मी मनापासून आभार मानते कारण इतक्या वर्षांचा आमचे सर्व ज्येष्ठ भारतीय जनता पार्टी सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते जे उपस्थित आहेत सगळे मला आशीर्वाद द्यायला उपस्थित आहेत त्यांची खूप वर्षांपासून जे हे स्वप्न होतं की आपला माणूस या पुढची बसावा आणि तो मान मला आपल्या सर्वांच्या कष्टाने मिळाला आहे हे माझं एकटीच श्रेय नाही पण या सर्वातून आपण सर्वांनी ही माझ्यावर अपेक्षा केली आहे वाडे शहराच्या जनतेने माझ्याकडनं अपेक्षा केली आहे ती अपेक्षा मी नक्कीच पूर्ण करीन आणि एक लवकरच येणाऱ्या काळात एक सुसज्ज सुव्यवस्थित वाडे शहर आपल्या सर्वांना बघायला मिळेल आणि पुढची जे नगराध्यक्ष पदाची ज्या निवडणूक होईल तेव्हाही नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टी ऐं <laughs> थन्यवादार